नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत नवीन भरतीसोबत आपण या ठिकाणी भेटणार आहोत. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची आणि छान भरती ठाणे महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस ही आउट झालेली आहे. सरळ सेवा भरती अंतर्गत महाराष्ट्र शासनाअंतर्गत ही भरती तुम्हाला गट क आणि गट ड या पदांकरता ही भरती आलेली आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात पदं आहेत, पासष्ट प्रकारची पदं आहेत, त्यामुळे सर्वांकरता मॅक्सिमम यामध्ये तुम्हाला पदभरती जी आहे ती उपलब्ध असणार आहे. तुमचं एज्युकेशन कुठलंही असेल परंतु प्रत्येक एज्युकेशनला सुसज्ज अशी ही भरती असणार, एवढं मात्र निश्चित. तर परंतु चला भरती बघूया. परंतु त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून ज्याही अशा अपडेट असतील त्याची नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला मग बघूया भरतीकडे सरळ. बघा, पदं जी निघाली आहेत अगोदर बोललोय तसं गट क आणि गट ड अंतर्गत ही पदं तुम्हाला त्या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेअंतर्गत सरळ सेवा भरती अंतर्गत ही पदं तुम्हाला मिळालेली आहेत. एकूण पदांची संख्या बघा सतराशे त्र्याहत्तर पदं, एक हजार सातशे त्र्याहत्तर एवढ्या मोठ्या प्रमाणात ही पदं तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध असतील. पदसंख्या बघितली आहे. शैक्षणिक पात्रता बघा, शैक्षणिक पात्रता ही पदानुसार आलेली असेल, आपण ते नंतर बघूया. वयोमर्यादा काय असेल, जसा महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे अठरा ते अडतीस वर्ष या ठिकाणी तुमची वयोमर्यादा असेल. ओबीसी करता तीन, एस सी एस टी करता पाच वर्ष. वेतनमान जे असेल ते प्रत्येक पदाला प्रत्येक पदानुसार वेगवेगळं वेतनमान तुम्हाला त्या ठिकाणी हे उपलब्ध असेल. तर मित्रांनो, ही बघा ती जाहिरात ज्याबद्दल आपण बोलत होतो, ही जाहिरात या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. तुम्ही पदं बघू शकता, वेगवेगळ्या प्रकारची पदं तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. बघा, पहिलं पद आहे प्रशासकीय सेवा गट क अंतर्गत सहाय्यक परवाना निरीक्षक नावाचं पद आहे. वेतन स्तर तुम्हाला एस दहानुसार दिलेलं असेल. वेतन श्रेणी बघा एकोणतीस हजार दोनशे ते बावन्न हजार तीनशे एवढं त्या ठिकाणी तुम्हाला वेतन असेल. एकूण पदांची संख्या तुम्ही बघू शकता, दोन पदं प्रशासकीय सेवा गट क अंतर्गत असेल. नंतर प्रशासकीय सेवा गट क लिपिक तथा टंकलेखक या पदाकरता भरती आहे. वेतन तुम्हाला एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे असेल. एकूण पदसंख्या त्रेपन्न आहे. नंतरचं तीन नंबरचं पद आहे लेखा सेवा गट क अंतर्गत लिपिक आणि लेखा या अंतर्गत पद असेल. एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे एवढं तुम्हाला त्या ठिकाणी वेतन असेल. एकूण बत्तीस पदं ह्या तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध असतील. नंतरचं चार नंबरचं पद बघा, तांत्रिक सेवा गट क अंतर्गत आहे, ते असेल कनिष्ठ अभियंता एक नागरी अंतर्गत एकेचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे एवढं तुम्हाला त्या ठिकाणी वेतनमान असेल. चोवीस पदं त्या ठिकाणी भरायची आहेत. पाच नंबरचं पद तुम्ही बघू शकता, तांत्रिक सेवा गट गट क अंतर्गतचं कनिष्ठ अभियंता एक यांत्रिकी ऑटो या पद्धतीचं पद आहे. एकेचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे एवढं वेतनमान असेल. पदांची संख्या असेल बघा सोळा. नंतरचं पद तुम्ही बघू शकता, तांत्रिक सेवा अंतर्गत आहे कनिष्ठ अभियंता विद्युत करिता. बघा, कनिष्ठ अभियंताची वेगवेगळी पदं विद्युत पदाकरता आहे. वेतनमान पहिल्या पदासारखंच चार पदं आहेत. नंतरचं पद बघा, तांत्रिक सेवा अंतर्गतच कनिष्ठ अभियंता नावाचं पद आहे. या ठिकाणी तुम्हाला बघा अडतीस हजार सहाशे ते एक बावीस आठशे एवढं वेतन असेल. एकूण त्रेसष्ट पदं या ठिकाणी आहेत. बघा, अभियंता या अंतर्गत तुम्हाला सर्वात जास्त पदं कनिष्ठ अभियंता गट सेवा या अंतर्गत ही तुम्हाला असेल. नंतर तांत्रिक गट अंतर्गतच प्रदूषण निरीक्षक हे पद तुम्हाला त्या ठिकाणी असेल. एकूण एक पद आहे. एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे एवढं वेतनमान असेल. नंतर बघा, अग्निशामन सेवा अंतर्गतची पदं तुम्हाला असतील. पहिलं असेल सहाय्यक अग्निशामन केंद्र अधिकारी, एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे एवढं वेतनमान, एकूण तेरा पदं आहेत. नंतर बघा, अग्निशामन सेवा अंतर्गत चालक आणि यंत्रचालक, बघा चालक यंत्रचालक नावाचं पद आहे.
एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर आणि दोनशे सात पदं या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध आहेत. बघा, नंतरच अग्निशमन सेवा फायरमन या अंतर्गत तुम्हाला तीनशे एक्क्याऐंशी पदं आहेत. बघा, फायरमन करता तीनशे एक्क्याऐंशी, चालक आणि यंत्रचालक याकरता दोनशे सात पदं. वेतनमान बघू शकता तुम्ही, फायरमन करता अठरा हजार ते छप्पन्न हजार नऊशे एवढं वेतन असेल तुम्हाला. नंतर बघा, निम वैद्यकीय सेवा या अंतर्गत तुम्हाला पदं आहेत बरीचशी. त्यामध्ये बघा, वाचा उपचार तज्ज्ञ जिद्दशाळा अंतर्गत एक पद आहे, मानसोपचार तज्ज्ञ जिद्दशाळा अंतर्गत एक पद आहे. नंतर परिचारिका या अंतर्गत तीन पदं. नंतर बघा, शिक्षक सेवा गट या अंतर्गत सुद्धा विशेष सहाय्यक अस्थिव्यंग या नावाची पाच पदं आहेत. वेतन बघू शकता तुम्ही, एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे एवढं वेतन असेल. नंतर आहे सार्वजनिक आरोग्य सेवा स्वच्छता निरीक्षक गट क अंतर्गत पद आहे. या ठिकाणी एकूण पाच पदं ही या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध असतील. पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढं वेतन असेल. सतरा नंबरचं पद बघा, वैद्यकीय सेवा अंतर्गत डायटिशियनचं पद आहे. दोन पदं आहेत या ठिकाणी डायटिशियन करता, अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस आठशे एवढं तुम्हाला वेतन असेल. नंतर बघा, निम वैद्यकीय सेवा अंतर्गत गट क ची या ठिकाणी बरीचशी पदं उपलब्ध असतील. त्यामध्ये बघा, पहिलं आहे बायोमेडिकल इंजिनियर करता तीन पदं, फिजिओथेरपिस्ट फिजिओथेरपिस्ट करता दोन पदं, नंतर सायकॅट्रिक काउन्सिलर करता तीन पदं, नंतर बघा public health nurse P H N अंतर्गत तुम्हाला चार पदं आहेत. नंतर वैद्यकीय समाजसेवक या अंतर्गत तुम्हाला सहा पदं या ठिकाणी उपलब्ध झालेली आहेत. नंतर क्ष किरण तंत्रज्ञ या अंतर्गत सुद्धा तुम्हाला आठ पदं आहेत. आणि सर्वात जास्त पदं या भरतीमध्ये जर कुठं असतील तर ते बघा, ते आहेत मिड नर्स मिडवाईफ किंवा परिचारिका किंवा स्टाफ नर्स या पदाकरता एकूण चारशे सत्तावन्न पदं आहेत. बघा, ज्या पदाकरता जास्त गरज असते तीस पदं या ठिकाणी जास्त दिलेली आहेत. नंतरचं पद आहे बघा, निमवैद्यकीय सेवांतर्गतच आर्टिस्ट, आर्टिस्ट नावाचं पद आहे, एकूण एक पद आहे. नंतर सहाय्यक ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपालचं एक पद आहे. नंतर निमवैद्यकीय सेवा सहाय्यक क्ष किरण तंत्रज्ञ या अंतर्गत आठ पदं आहेत. नंतर मल्टीपर्पज वर्कर बहुउद्देशीय कामगार तेहतीस पदं आहेत. स्टॅटिस्टिशियनचं एक पद आहे. नंतर ऑडिओ व्हिज्युअल टेक्निशियन्सचे दोन पदं आहेत. नंतर बघा, सहाय्यक प्रयोगशाळा तंत्रज्ञाची तीन पदं आहेत. मेडिकल रेकॉर्ड कीपरची तीन पदं आहेत. प्रसाविकाची प्रसाविकाची पदंसुद्धा एकशे सतरा आहेत. ज्युनियर टेक्निशियन ज्युनियर टेक्निशियनची एकूण सात पदं बघा तुम्हाला या ठिकाणी असतील. लेप्रसी असिस्टंट लेप्रसी असिस्टंट नावाचं एक पद. शस्त्रक्रिया सहाय्यक यांच्या अंतर्गत पंचवीस पदं. वॉर्ड बॉय वॉर्ड बॉयची बघा सदोतीस पदं आहेत. दवाखाना आया दवाखाना आयाच्या अंतर्गत अठ्ठेचाळीस पदं आहेत तुम्हाला या ठिकाणी. नंतर बघा, लॅबॉरेटरी अटेंडंट त्याचीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी पदं असतील दोन. ठीक आहे. नंतर पोस्टमॉर्टम अटेंडंट या ठिकाणी त्याची चार पदं आहेत. मॅच्युरिटी अटेंडंट आणि बार्बर न्हावी अशी एकूण ही याची तीस पस्तीस पदं तुम्हाला उपलब्ध असतील. तर बघा, एकूण ठाणे महानगरपालिकेत गट क आणि गट ड करता ही जी पदं भरती निघालेली आहे हे या ठिकाणी तुम्हाला बघा शासकीय सेवा असतील, लेखा सेवा असतील, तांत्रिक सेवा, अग्निशमन सेवा, शिक्षण सेवा, सार्वजनिक आरोग्य सेवा, वैद्यकीय सेवा, निमवैद्यकीय सेवा अशाच टोटल गटातून एकूण एक हजार सातशे त्र्याहत्तर पदं गट क आणि गट ड करता तुम्हाला त्या ठिकाणी हे दिलेली आहेत. आता बघा, त्याच्यामध्ये टीप पण दिली आहे की अधिसंख्या पदावर सेवा वर्ग करण्यात आलेले लिपिक तथा टंकलेखक सात पदं, अग्निफायरची दोन, चालक यंत्रचालक एक, वार्ड बॉय दोन असे एकूण बारा अनुसूचित जमातीचे प्रवर्गसुद्धा या ठिकाणी भरण्यात येतील. आता बघा, इथं डिटेल्स बऱ्याच दिलेले आहेत. आता अर्ज कधी करायचा आहे तर बघा, बारा ऑगस्टपासून या ठिकाणी अर्ज करायला सुरुवात होणार आहे. तर दोन सप्टेंबरपर्यंत तुम्हाला इथं अर्ज करता येतील. ऑनलाईन पद्धतीनं जे शुल्क भरायचं आहे ते दोन सप्टेंबरपर्यंत तुम्हाला भरायचं आहे. त्याची अंतिम तारीख तीच आहे. तुम्हाला ऑनलाईन परीक्षेकरता जे हॉल तिकीट असेल ती कधी असेल तर ते बघा, परीक्षे सात दिवस अगोदर तुम्हाला भेटेल. आणि कुठं असेल ते तर ठाणे महानगरपालिकेच्या जी वेबसाईट आहे त्या ठिकाणी. इथं बघा, तुम्हाला मोबाईल नंबर, त्यांचे टेलिफोन नंबर्स दिलेले आहेत. जर तुम्हाला काही अडचण असेल तर या नंबर्सवर तुम्ही कॉल करू शकता सोमवार ते शुक्रवार त्यांचा जो वर्किंग टाईम आहे त्या अंतर्गत, किंवा त्यांचा मेल I D आहे टी एम सी रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस at the rate Gmail dot com या ठिकाणी सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध असेल. आता याची संपूर्ण डिटेल जी आहे, शैक्षणिक पात्रता काय असेल, ठीक आहे, याचा परीक्षा पॅटर्न कसं असेल, हे त्यांनी सांगितलं आहे की W W dot Thane city dot G O V dot in या संकेतस्थळावर वेळ आल्यानंतर ते प्रदर्शित करतील. सध्या या ठिकाणची अशी कुठलीही माहिती या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालेली नाही आहे. आता परीक्षा शुल्क काय असेल तर बघा, अमागास प्रवर्ग असेल तर एक हजार रुपये, मागास किंवा अनाथ प्रवर्ग असेल तर नऊशे रुपये तुम्हाला त्या ठिकाणी हे भरायचे आहे. आणि याची डिटेल्स तुम्हाला जसं सांगितलं W W W dot Thane city dot G O V dot in या संकेतस्थळामार्फत तुम्हाला वयोमर्यादा वगैरे जेही या भरतीसंबंधी डिटेल जाहिरात असतील त्या ठिकाणी आल्यानंतर आपण एकदा नक्की बघून घेऊया. तर बघा, अर्जाची तारीख आपण बघितलीच आहे, बारा ऑगस्ट ते दोन सप्टेंबर. निवड वगैरे कशी असणार आहे, परीक्षा पॅटर्न कसणार आहे, तर हे संपूर्ण जाहिरात आपण आल्यावर बघूच. फीजबद्दलसुद्धा बघितलो आहे आपण. अमागास प्रवर्ग असेल तर हजार रुपये, मागास प्रवर्ग आणि अनाथ प्रवर्ग असतील तर नऊशे. वेबसाईट ज्या ठिकाणी तुम्हाला हे संपूर्ण डिटेल्स मिळतील W W W dot Thane city dot G O V dot in या ठिकाणी तुम्हाला बघायचे आहेत. तर मित्रांनो, अतिशय छान भरती आपण या निमित्तानं बघितली आहे ठाणे महानगरपालिकेअंतर्गत. अपेक्षा करतो तुम्हाला भरती आवडली असेल. भरती आवडली असेल आणि कंटेंट असेल आवडलेलं तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच प्रकारची नवीन अपडेट आता आपल्यामार्फत तुम्हाला भेटत राहतील. पुन्हा भेटू लवकरच. धन्यवाद.